तर नमस्कार मंडळी, मी Ritesh More, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या नवीन व्लॉगमध्ये. आणि आज आपण बनवणार आहोत पोपटी. आणि हे बघा आपली सगळी जण, आपण अजिंक्यच्या घरी आलोय, ज्याच्या आपण होडीवर जातो. बारक्या सुद्धा आहेत, सगळी गँग आहे आपली. आज आपण पोपटी बनवणार आहोत. अजिंक्य <laughs> एकदा एकदा बोल.
फिर बोलो किरिस का गाना सुनेगा? एकटाच
गौतमने कापायला सुरुवात केली. मोड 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 त्याला, मोड मोड मोड. तो नवीन मला एक व्लॉगर भेटते मिनी व्लॉगमध्ये, त्याच्यानं सगळं बोलते.
अरे तू खटाखट आहे, खटाखट.
कुठं आहे हो?
अरे तू व्हॉट्सअप कॉल करतो, मी ऑनलाईन नसते. के के बोल, के के कोण बोलते? मी बोलते.
मी बोला यस नाही काय बघले.
येते आलो मग. चिकन कापता आता आपण.
फटका मार चल डायरेक्ट.
साडेपार.
गौतम
ते सगळं
हे जय इथं.
काय ना हात लावणार गौतम बरोबर.
अंडे आण अंडे.
आयला लेग पीस काढलंस.
तो जय जय जय.
सगळं लेग पीस आणलं ते. आयला हे बी आणलं यो बघ, या आई फुल आणलाय बोलतो मामेटा.
यो मामे टाकाय.
एवढं मोठं मोठं
मागाशी मामेटाचा पाला अंतरच फोन करणार होतो तुला, चल बरं तिकडच जाऊ पहिले की शेतात कसा शोधायला लागला दाखवायला.
दही बी टाकलंय.
हे घे, कमी टाका ताई.
दहीच आहे ना ती?
कमीच आहे.
कोणचा आहे?
मसाला दे.
राम जरा.
थांब जाई ना. अरे पब्या, लिंबू नंतर पिले यो.
लिंबू पिल्ला त्याने.
काय बोलते?
हा बघा आपल्यासोबत लावण्य आहे. तुम्ही याला शिर्डीला बघितलं असेल आपल्यासोबत. 8 दिवस होता योग नागाव मधले. आपण
सबस्क्राईब केलास का आपला चॅनल?
मग कधी
केला.
केलास ना?
पहिले
आयटमला पण सांगितलंय त्याने सबस्क्राईब करायला त्याचे. <laughs> मीठ टाक टाक केलाय. खारट लागला तर पहिला म्हणला जरासा.
गौतम
काय
आपल्या दोन चिकन मसाला आहे बघ.
तो जय होतो ना, नाव घे.
नाव घे त्याचा.
कोंदरे आला, पाटील आला.
जास्त नको पुसू, तो घरात येईल का मग त्या उरकान सोड
चिकन मसाला टाकतान हे एव्हरेस्टचा.
बस. ही अशी हो सत्यानाश करू नको घरात.
लावले फोन देऊ एक मिनिट.
टाक टाक टाक.
तू खाली टाक ना, खाली टाक ना.
बदला बदला नको.
रगडताय बघ असलास.
फेस लाव.
कसला मसाला? तंदुरी मसाला आणलास होता?
एव्हरेस्ट
तंदुरी मसाला आणलास?
एव्हरेस्ट तू तंदुरी मसाला डायरेक्ट पेस्ट आहे ती.
चिकन मसाला डायरेक्ट.
तो ना याच्यात पण भेटे एव्हरेस्ट मध्ये.
तंदुरी मसाला काय नाव होता तो?
तो नव्हता, तो यो होता आपला ग्रेव्ही वाला तो.
ते ग्रेव्हीवाला काय करताय?
ए याला म्हणतात मटर.
एव्हरेस्ट मध्ये पण भेटतो तंदुरी मसाला.
कधी खाल्लेच नाही म्हणून सांगते.
कोणता यो
काय तो
नवीन घेतला?
तो लगेच पळाला साला.
अरे काय नाही येड्या.
अरे मावरा भेटते तर 30 आता 30 30 दिवस झालं किती?
अंडा फुटला होता.
किती झालं? 1.5 लाख रुपये भेटलं बोलते, कसा भेटतात त्याला 100 किलो?
रोज नाही पकडत आम्ही, वाराला पकडतो. रोज पकडून कसा होईल?
हा, असा बोल.
तो तिकडे अंडी टाकतोय गौतम, इकडं चिकन टाकतोय.
घेते कोण एवढा मस्ती?
हा भैया, तो आपला मित्र आहे, तो घेतो.
कसं केलं पॅक बघा.
तुझी काय, तुला किती देते मग?
हा ना, असं त्याला सुटले पाहिजेत ना, असं आहे.
आणि तुला काय देतं मग?
त्यांना किती 20-30 रुपये किलोने सुटतात फक्त.
काय?
तो बघा बारक्या बघा असला टाकतोय अंडा पेपरान.
ते 200 रुपये किलो घेतो, 200 रुपये किलोचे ते मार्केटला विकतात.
नीट टाक ना तो फुटा बेटाचा.
असा नसते. आता तुम्ही तळा विकत घेतला 3.5 लाखाने, तर तुला टोटल वर 2-3 लाख रुपये भेटायला पाहिजे.
हा.
त्याने किती घेतलं? 3.5 ला घेतलं ना?
हा.
का 3 लाख?
आपण जातो का स्पिनिंग करायला
साडेतीन.
3.5 ला घेतला. आता किती झालं?
काय?
किती झालं?
2 लाख झाले, अजून 1.5 लाख आहे 200 रुपये.
या काय आहे, मी त्याला म्हणणार म्हणून स्पिनिंग.
2 लाख झाले, 1.5 लाख आहेत. मग 1.5 लाख आता किती महिन्याला
फुटला बा तो बघा, फुटलेलाच भेटला.
लाईन कशा
एक महिना.
ए घ्या लवकर, कच्चा अंडा का धर, चल का.
वाला इंडिया रे.
ए, तू खाली बघ.
अरे खाच.
ए, का रे, इथं काय कुठं चालला?
ते काय पाणी सांडते.
अरे भाई, व्हिडिओ तर ये.
अरे, व्हिडिओ पाहिजे आपल्याला.
ए, व्हिडिओ.
अरे ये इथं, भेंडा.
अरे ये इथं.
खा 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 खा, तिथनाच खा.
हा, याला बोलतात कच्चा अंडा.
आयला जिमवाला माणूस आहे तो.
जिम वाला अथर्व भाई, अथर्व भाई, अथर्व भाई तिकडं.
मी अंडा खावायला का मी गावठी अंडा खातो.
तिकडे खाली खाली नको नको नको, ये इथं.
तो बघा अजिंक्य बघा कसला तेल टाकतोय, आपले शेंगांवर तेल टाकतोय तो अजिंक्य. आणि आता मिक्स करल त्यांना, म्हणजे तेल सगळ्यांना लागल. तो बघा.
टाकायला लागलं. बारीक झालाय रे मी.
दाखव मला ना, त्याला दाखवला मला कोण असेल.
मोठा मोठी नाही झाली.
उद्या जाणार आहोत मी खंडाला.
तेच
नाना घे कोथमीर, कोथिंबीर निसतान बघा कसले निसले कोथिंबीर.
ये कोथिंबीर हे काय झटपट पटापट.
यालाच घ्या पहिले शॉर्ट बनवायचा झटपट पटापट आणि व्हिडिओ हे कर, फास्ट कर, समजला? स्पीड वाढवलीस ना का बरोबर वाटते. हे बघ, हे बघ, याला घे पहिले याला.
अरे तो के के राहिलाय कुठे?
फोन लाव ना.
उद्या तुझ्या लग्नाची तयारी.
अंडी झाली, आता चिकन राहिलाय.
पेपर आहे का खपला?
चिकन टाकू पेपर मध्ये.
चिकन रास आहे, पेपरवर रास आहे.
होय.
अरे कधी बसला?
सगळे करताना आणि तुम्हाला दाखवतो बघा पत्र्याच्या डब्यान आता आपण पोपटी करू.
किती टाइम लागेल?
जर तुमची तर जर मटका बिटका नसेल पत्र्याच्या डब्यान डायरेक्ट करायची.
क्या के ये लगे.
पक्ष घे.
आमचा पण कसा टाइम आउट झाला तर आपण डायरेक्ट पत्र्याच्या याच्यान करू, डायरेक्ट पत्र्याच्या डब्यान. हे बघा डायरेक्ट याच्यान टाकू,
डायरेक्ट टाकू.
दिसेल तुम्हाला हळू हळू. व्लॉग बघत राहा पुढं. बघा आपल्या बकऱ्या बघा कसं चरत ठेवलं.
ठीक आहे.
<laughs> मामेड्डा टाकलाय आपण सगळ्यात पहिला आणि नंतर
पाला लागल वाटतं. एवढं बारीक बारीक पाला आहे, काय होणार आहे त्याच्यात?
मीठ लागेल ना?
सुरुवात केली आपण पोपटी भरायला.
बरं का, मीठ टाक.
काय?
अंडी टाकले ना आता आपण.
मीठ त्याच्यात शेंगावर मीठ टाकू जरासं, मीठ टाक.
अरे भाई, तू काय फांद्या हे बघ.
त्याच्यात टाक.
शेंगा, अंडी आणि चिकनचं पीस टाकलं आणि त्याच्यावर आता आपण लगेच मामेटा टाकू.
दोन लागतात. बस बस बस.
कसा भरतान बघ.
ते आता अंडा खाल्लाय हो, आता त्यामध्ये पाठी मिळतो लोक.
काम 25.
मामे टाकी.
यो बघा, त्याच्यावर आता मामेड्डा टाकायचा आणि डायरेक्ट डबा बंद करायचा डायरेक्ट.
मी अंडा पण नाही खाल्लाय. वन मॅन शो, कोण मधीच पण नाही येणार.
अगोदर अर्धा कमीच करावं.
जडा मारायचा जडा मार बिंदास.
आपला
यावी परत शेंगा टाकला, म्हणजे परत
मार खाईल रडील
एक याच्यात नाही रे, दोन याच्यात.
चिकन बिकनचं पीस टाकतील.
मारायचा जडा मार बिंदास.
मग त्या एकाचं कमी होईल.
यो नाही येणार, यो नाही येणार, यो नाही येणार. वन मॅन शो मध्ये कोण
एकच डब्यात सगळं हे.
एक
त्याला शिकायचं
ना
मार आता.
कोण?
आलंय तुला.
कमीच लाव
तेवढा.
तेच तर बोलतोय, मारायचा तेवढा मार, कोण
गौतम, वरती ये लाव, पाला टाक जास्ती.
पाला टाकायला पाहिजे, त्या नको टाकू.
येणार नाही मध्ये.
होय, शेंगा नको टाकूस तू.
हे काय थांब.
जो मार खाईल तो घरी जाईल.
पीस नाही, पीस नाही टाकलंस.
बघ त्याच्यात टाकायचं डायरेक्ट.
येतच का? जो मार खाईल तो घरी जाईल.
मीठ टाकलास?
बस पाला टाक त्याच्यात.
मी त्याच्यात सगळ्याच्यात टाकलेलं आहे.
आणि मला घरी जायचं.
टाक.
जो मार खाईल तो घरी जाईल.
टाक पाला अजून जास्ती.
टाक.
परत ते
असती हा हात कापल तिथं. खाली पाला टाकलास ना?
होय. लाव, पापड लाव.
पत्र लावताना नीट लावा, हात बीत कापल.
चल.
पॅकिंग बघा आमचा गौतम कसलाच करतोय.
ए, व्हिडिओ काढायला मस्त नाव येडस नाव बॉडी बिल्डर.
एक झाली पोपटी भरून, हे बघा. आता दुसरी भरायला घेतलंय आपण.
या आमच्या तल्यातले मासे बघून शकता.
इथं आम्ही मॅच लावलंय. जुगाड बघा आमचं.
दुसरा डबा पण आपण भरायला घेतलाय, भरू आपण डायरेक्ट.
अजिंक्य ठाकूर.
झालाय भरून दुसरा पण आपला डबा. हे बघा, मामेटा टाकू आता.
हा
कुरवाडवरून आणला मामेटाचा वाला मोठा मोठा आणला असता यो
आता मला काय माहिती.
ए, पुढच्या टाइमला आहे ना सगळं तू घेऊन ये तिकडनं.
पेपर टाकलाय गौतमने.
उड्या मारा पेंड्या बोगाव.
पॅकिंग असतील.
तार बघ,
जरा लावताना जरा नीट लावा, कारण तो पात्रा बित्रा लागल तुमचे, कापल इपल हात.
उसको भी लगा.
चल.
दुसरे डबल पण पेपर लावताव.
टाक तुम्ही.
तार लागेल ना
टाक कशाला?
मग तो हे करायला.
हातवाला.
लॉक करा.
दोन्ही पण डबा भरून झालं ना आपलं. आता आपण पोपटी पेटू.
तार शिवत
तार असेल ना.
नाही आहे.
हा डबा बघा, एकदम मस्त पद्धतशीर आपण मस्त भरून बिरून घेतला याच्यान.
ए इथं आहे संकल्प.
तार लावले आपण बाहेरून.
डब्याचा झाकण उघडा बिघडायला नको म्हणून आपण वरनं तार लावले त्याला.
काय
बस झाला, जे नाही पण.
जुगाड भारी आहे तर आपल्या इथं.
ठेव चल.
गवत टाकलाय.
ए चला नेऊ.
यो बघा पेंडा बिंडा हाणलाय आता.
अथर्व आहे, अथर्वाचे दात दाखव.
चला आता पोपटी करायला सुरुवात केलंय. अथर्व भाई बरोबर बोललोय ना मी गाणं?
अथर्व भाई, आपल्याकडे गाणं भारी आहे अथर्व.
गौतम थांब, लगेच चार करून लावतो.
अथर्व भाईचा नाद नाही केला कोणी.
फायदा नाही रे, एवढी जल्दी आणि बाजूला पडेल सगळा. ते नंतर जवळ टाक.
अथर्व उद्या आपल्याला पार्टी देणार आहे सध्या रात्री 9 वाजता सगळ्या.
पोपटी लावायला सुरुवात केली आता आपण.
बर्ड्स 4000 5000 बर्ड्स घेतो.
पेंडा बिंडा टाकलाय आतमध्ये, आता डबा गेलं.
पेंडा लागेल का गौतम जरासा?
लागणार जाईल आता मला.
10,000 रुपये घेऊन ये.
ऐ, खजाना पॅक झालाय.
काय खजाना पॅक?
खजाना पॅक.
हा, पेंड्यांच्या आतमध्ये खजाना पॅक केलाय.
बघ गौतम किती कामाचा माणूस बघलास तुम्ही?
बघला.
मग खंदेरीला पण भात बीत त्यानेच बनवलं, बघलीस मी व्हिडिओ? भात असा चिकन कालवला सगळं.
विचारा गौतम. गौतम भाईला किती सगळे वाईट बोलतात, पण गौतम भाई जाम
मला विचारायचं किती चांगला आहे.
प्रेमल प्रेमल आहे.
मला माहिती आहे, जाम चांगला आहे.
किरमाडा यो किरमाडा.
लाव खालची, खालून लाव खालून.
जल रही है चिता.
काय बोलत झाडा नाही तर काय आहे. चलो लागलेली आहे पोपटी आमची.
पोपटी लागलाय आता आमची.
या स्नॅप नको, इंस्टाग्रामला घे, सगळ्यांना मेन्शन कर पोपटी. हा
आता कसा अंगाशी
असं वाटते कंकू मामा.
तिथून पाला आता घाम फुटल.
हो तर काय.
कंकू त्याला काय पहिल्यांदाच लावलं आम्ही.
हातावर पडेल बघ.
लाकडं उडवली ते. कंकू अरे मेन्शन टाक सगळ्यांना. लावू टाक, लावू लावलं लय सबस्क्रायबर आहे तिथे.
केला फोन लाव रे.
लावू टाक, मेन्शन कर.
चला आता आपण पेटवले पोपटी. थोडा वेळ आता आपण थांबू आणि झाल्यावर डायरेक्ट आपण दाखवू तुम्हाला.
टाकत राहता.
आता
खालची लाकडं चालली ना मग टेन्शन कुठे थांब हाय एवढा एवढा
पेटवत ठेवले आपल्याला, पेटवत ठेवले आता आपण पोपटी. बारके हाय.
आई बघूया पोपटी आज खायची आहे.
चलो गोलीची पार्टी.
गोलीची पार्टी आहे काय?
गोलीची पार्टी.
गोलीची पार्टी, गोल मासा
सगळे आपले आले बोटीवरचे मेंबर.
मेंबर आलं सगळं. हे बघा
माकवान दिले गोलीची पार्टी
अजून दोन मान्यवर आपले मोठे प्रमुख पाहुणे येणार आहेत.
येणार आहे.
<laughs> के के भाई.
के के भाई केस कापायला गेलाय, केस कापायला गेलाय तो खालची. पातळ असू दे.
काराला सुरुवात घेतली आपण.
डायरेक्ट आता काढल्यावर दाखवतो.
डायरेक्ट आता काढल्यावर दाखवा, काढताना दाखवा, मग नंतर आपण जरा आपण काढू पहिला याला.
बाय तारीख असलेल्या त्या उचलताना जरा लक्ष ठेव. कुठली पोपट पार्टी आहे.
झाला असेल ना गौतम?
हा, तो उचलून दे नाही हे. तार तुटले रे त्याला.
दे इथं तो फडका दे.
इधर.
काढतो तुझ्याकडे.
तार तो वाप घालून ना तो हे होईल.
घेऊन या रे डबा इकडे उचलून. हा.
हा घे.
अरे कडी उचलले तार नसेल तुटत तर उलट बारा पडेल उचलायला.
हे चल.
पकड आपण.
नाही, वाप जराशी काढलीस तर हे होईल हो, पटकन ना मला.
थांब जरा.
चला, सगळे डबं चालवलं ना, तिकडं बसून खाऊ आता आपण.
आरामात चलो. ए, ती काठी दे गौतम, ते जरा साईडला कर.
लेडीज लेडीज हो.
ये ये गुंडे हाणायला इकडं.
ए, कुठे साईडला करा. कुंडा साईडला टाक आपल्या, डायरेक्ट कुंडा पाठी जाऊन दे. असं होता. जाऊ द्या खाली तो
आणि मस्त उलटा चपल साईडला काढ.
गौतमने उघडून बघितलाय, बघू आता बरोबर झालंय का नाही. गौतम तर बोलते बरोबर झालंय.
कुठला आहे? कुठला आहे ना?
ये ना.
पाणी टाकून तिकडं.
खाऊन बघ.
आला आला आला, याला घे, याला घे.
ए, त्याचं
ग
आला आला आला,
आगमन करे.
खा तू.
के आलाय बघ.
त्याचं आगमन झालं.
आणि के के यांचा म्हणजे प्रमुख पाहुणे आपले आलेत आणि बरोबर टायमावर आले न ते.
आई ओम भट स्वाहा. तो बघा, मोठा माणूस आला बघा. त्याने पाच
के के हेअर
अरे बघा इथं काय हवा माणूस हे आता आता आलाय केस
आज झाली कोणता झाली आज. ठीक आहे, जर खालची आहे चांगली.
खालची झाली असेल ती.
हाय हाय, भारी आहे.
म्हणजे आज पोपटी आमच्या गावात केस कापून येते.
आणि आमच्या दोघांच्या पोटावर पाय द्यावाला आता नवीन ब्लॉगर आले, तुम्ही बघू शकता.
त्याला वाटलं काही पोलीस येते. हा बघा लगेच रडायला लागला रे. नको नको रडू नको.
ए, ब्लॉग चॅनलचं नाव सांग.
चालेल चला, लावण्य मालिक ब्लॉग.
खटाखट खटाखट वाले बॉ.
हे काय काय पडला
कसा एकदम कडक, कसं काम
एक नंबर.
निघणार आहे रे तो.
25
काम 25.
ए जा.
एक मिनिट थांब.
ए, धर. ए, या रे.
या रे.
काढून झालं. एक आहे, नंतर काढू आपण तिला. फक्त खावायला आता सुरुवात केलंय.
के के बाय बनवायला नव्हता, डायरेक्ट आलाय.
डायरेक्ट आलाय तो, प्रमुख पाहुण्यामध्ये होता ना.
हो, डायरेक्ट.
<laughs>
VIP entry.
त्याला पत्रिका दिली आपण.
थिएटर लावलाय.
मीटिंग मध्ये होता.
<laughs>
ए VIP entry बाटल्या तू भरल्यात
लेग पीस नको कलेजी.
तांबे.
चिकन फोरलाय आपण, खाऊन बघू आपण कसा झालाय.
ए, थोडं इकडं हो. थोडं इकडं हो.
एकदम भारी झालाय एकदम, बरोबर ना?
स्प्राईट त्याला
सुनील अंडा काढा.
अंडा भारी झालाय, अंडा भारी शिजलाय ना
अंडा भाजी झाला.
ए, लाव नाही.
तुला कुठला पाहिजे?
एकदम भारी. सगळे सुरुवात केलं सगळे खावायला आता.
याला
माझ्याकडे देऊ.
माझ्याकडे ठेव. त्यांना थम्सअप बनव.
गो, चला चीअर्स.
चार.
दारू नाही, फक्त थम्सअप आहे. दाखव रे.
सगळी थंडवाली माणसं आहेत.
सगळं थंडेवले माणसं आहेत.
दारू कोण नाही पीत आपल्या.
दारू कोण नाही पित.
सगळे धुतलेले तांदळाचे आहेत.
हो हो, शंकूर घेता तो बघ, शंकूचा घे.
बघ.
नाही घे, परत एकदा, परत एकदा घे.
काय झाला आजकाल?
बघ, काळजी आली.
पाच तरी पुड्या फोडल्या त्याने काळजीसाठी.
नाही, पाच कुठं? हा कसा पाच पुढे पडल्या.
काळजी शोधासाठी भेटली.
पण भेटली भेटली, गौतमने दिली शोधून. घे, टेस्ट कर.
काल करू लागतो त्याला.
काळजी कधी आपली फेवरेट असते ना.
पाचशे आहे. पोपटी मधली सगळी काळजी बिलजी.
बॅगला घे, आपला ब्रँड आलाय
बिबट्या आलाय बिबट्या. हो बिबट्या.
बिबट्या.
अरे ते पालाली ती
बूम बूम बूम.
बिबट्याना नाव जमानी पांडे नाव आहे.
पोपटी गावाला आलता बिबट्या. उरण मध्ये पण आलाय हो बिबट्या.
नाही, पण ह्यो आपला पांडे आहे.
हे पांडे आहे काय?
पांडेजी.
पांडेचा बिबट्या.
ये तो अजून नको वगैरेला.
नाही, काय नाही, तुला वाटत नाही काय.
शिजल्यान बघा कसा एकदम करपल्यान आणि अशाच पाहिजे पोपटीतल्या सगळा
फोन लावू का कुणाला?
शब्द मला आता जस्ट म्हणून
शिजला पाहिजे.
दाखव.
करपला तरी चालेल, जास्त नाही करपला तरी पण कच्चा नाही राहिला पाहिजे.
जाय.
मजा आली.
वापिस नाही हो तुम्ही म्हणून.
अरे ये.
दाखवता कुठला आहे?
लय भारी.
हा?
दाखव, भावाचा फोन आला ना.
आणि पोपटी मधला सीन काय माहिती आहे काय, जास्त चिकन आणि अंडी खाता आणि या राहत नाही असाच ना,
चिकन एक का दोन? काय बाबा सांग मला.
ये जा, ये जा, ये जा, ये.
मग सगळ्यांना चिकन अंडीच पाहिजे.
तरी गोष्ट का नाही, अंडी पाहिजे या राहता ना असाच.
नाही नाही लागत, म्हणून ती जास्त करपतोय ना.
दिला का रे? सकाळी
के के कुठे चाललास?
चाला केकेने कल्टी मारली.
भावाचा न चालला केक. प्रमुख पाहुणे आता रजा घेताना तुम्हाला दिसत आहे.
ते बघ कसा
हा मटर बघा कसे भेटला आणि एकदाच खेळलो आता.
एकदम कडक,
टाकला.
एक नंबर.
एक नंबर, भारी.
भारी आहे.
सर्कस मध्ये नेवायला पाहिजे याला.
<laughs>
आणि असे कलाकारांना पार्टीमध्ये घेणं अजिबात घेऊ नका, नुसतं फोन मध्ये असताना फेकून टाका असे माणसांना.
येऊच नका पुढच्या पार्टीला, पुढच्या 31 पार्टीला येऊ नको तू.
हे असे पार्टी बिर्टीत बसताना हे असं फोन मध्ये असताना फेकून टाका यांना. <laughs>
चौका गेला गेला चौका.
जिंकलो.
बघ, गाणी बिणी लागली आपल्यासाठी, जिंकलो.
चल चला, आता झालाय भुस्सा पोपटीचा. जरा पोपटी बिपटी करून झालाय.
सगळे उठले.
आता मंडळी सगळी आमची उठली.
बरे मला बरोबर तू.
आता या सगळ्याला भरता आम्ही. साफ करून झालाय.
उद्या सोमवार आहे.
आणि कोणाला जर पाहिजे असेल तर एका मॅच 1500 रुपये घेते.
हा,
बेस्ट खेळाडू आहे.
नागाव कुठला?
ट्रेनिंग बिनिंग सगळी भेटेल
नागाव कुठला?
नागाव कुठं
तुम्हाला.
घोसपाडा.
येतोस तू? नागाव घोसपाडा काय?
नाही ना, अंबिकावाडी.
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 आणि
बिलवाडला आमचा ग्राउंड आहे, तुम्हाला ट्रेनिंग भेटेल.
चिंट्या रेड्डीच्या टीम मधला आहे ह्यो.
महिन्याचे 1500 रुपये.
चिंट्या रेड्डीच्या टीम मधला ह्यो.
अंबिकावाडी नाही, अमेरिकावाडी.
<laughs>
नाही पैसे.
यो यो किरण पवार आहे, किरण पवार आहे तो किरण पवार.
पाल्याच्या वाड्यातला किरण पवार आहे ह्यो. किरण पवारला मेन्शन कर.
एकदा एकदा बोल, एकदा एकदा गावता क्रिश का गाणं बोल ना, दिल ना दिया. आता खाऊन वगैरे झालाय. बघा सगळा आपला बोचका घेऊन चालन, सगळी घाणबीन घेऊन चालन. खाऊन झालाय आपला सगळे सगळे जण. सो हा व्लॉग मी इथेच एंड करते. जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करा, सबस्क्राईब करा.
पोपटी आमच्यासारखीच बनवा.
लाईक, शेअर आणि सरप्राईज करा.
सरप्राईज करा.
सरप्राईज करा.